संगच्छ संवध्वं संवो मनासी जानताम देवा भागं यथा पूर्वे सत्रजानाना उपासते. आता हात जोडले तेच राहू द्यायचा अर्थ.
हळूच हात खाली, कमरेपर्यंत हात आले, पाय आणि हात सरळ आले.
पाय नंतर करायचा, पाय मग कमरेपर्यंत आल्यानंतर.
आता डावा पाय.
आता एक झालं ना, आता दुसऱ्या वेळेस दुसरा डावा पाय.
डावा पाय आता उजव्या पायाच्या गुडघ्यावर ठेवायचे, सावकाश. थोडं थांबायचंय 6 सेकंद.
हा, संतुलन महत्वाचं आहे इथे.
सावकाश कमरेपर्यंत हात आले तर पाय आणि हात सरळ खाली.
है ना, तोल फार महत्वाचा आहे.
गाडी गुंपायची आहे.
गुंपायची उलट करून वर वर
हात वर करून वरती ताणायचं शरीर.
शरीर थोडस टाचवर यायचं, जास्त चवड्यावर उभं राहायचं, टाच उचलायची थोडी बस, जास्त नाही हा, थोडी.
परत सरळ, सावकाश, आरामशीर.